संत गजानन शिक्षण समूह महगाव येथील संस्थेमध्ये अभियांत्रिकी, फार्मसी, नर्सिंग डिप्लोमा शिक्षणामध्ये कोकणातील विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे सुविधा आणि सवलती उपलब्ध आहे. ही संस्था गेली तीस वर्ष शिक्षण क्षेत्रात कार्यरत आहे. या संस्थेमार्फत आतापर्यंत विविध भागातील अनेकांना शिक्षणाच्या संधी मिळाल्यात, अशी माहिती संत गजानन महाराज शिक्षण समूहाच्या वतीनं दोडामार्ग इथं झालेल्या प्रेसमध्ये संस्थेचे ट्रस्टी डॉक्टर संजय चव्हाण आणि प्राचार्य डॉक्टर अजिंक्य चव्हाण यांनी दिली.
संत गजानन महाराज शिक्षण समूहाची स्थापना ॲडव्होकेट अण्णासाहेब दत्तात्रय चव्हाण यांनी ग्रामीण विद्यार्थ्यांसाठी त्याची सुरुवात केली. सुरुवातीला पुढच्या एक पन्नास वर्षाचं व्हिजन ठेवून म्हणजे साधारणतः एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली महाराष्ट्रातलं पहिलं इंग्रजी माध्यमाचं डी एड कॉलेज काढलं. ज्यावेळी ते इंग्रजी माध्यमाचं डी एड कॉलेज काढलं त्यावेळी महाराष्ट्र शासनाने त्याला बऱ्यापैकी दोन वर्षे विरोध केला की आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठी आहे आणि प्राथमिक शिक्षक ज्यावेळी प्राथमिक शाळेमध्ये हे डी एड झालेले शिक्षक जातील त्यावेळी तिथं तुम्हाला स्टाफ मिळेल का आणि मुलांना हे इंग्रजी झेपल का. तर त्यावेळी शिवाजीराव पाटील निलंगेकर मुख्यमंत्री असतील, वडिलांनी समजावून सांगितले पुढच्या पन्नास वर्षामध्ये ग्लोबलायझेशनमध्ये माझा जर ग्रामीण भागातला किंवा जिल्हा परिषदमध्ये शिकणारा विद्यार्थी जर टिकायचा असेल तर त्याचा इंग्लिश त्याच्यापर्यंत पोहोचवणे गरजेचं आहे. म्हणून पहिलं इंग्रजी माध्यमाचं डी एड कॉलेज महागावसारख्या ग्रामीण भागामध्ये सुरुवात झाली एकोणीसशे सत्याऐंशी साली. त्याच्या मागचा एक विजन होता की महाराष्ट्रामध्ये आज जरी आपण पत्रकार परिषद मित्र आहेत, आपण सर आहेत, अजूनही आपल्या याच्यामध्ये इंग्रजीची जी भीती आहे स्पेशली ग्रामीण भागामध्ये जास्त आहे, जी शहरामध्ये नाही. तर त्यावेळी आपण ते इंग्लिश मीडियममध्ये डी एड करून बरेचसे शिक्षक आज अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहेत जिल्हा परिषदमध्ये. त्याच्यानंतर मला वाटतं दोन हजार सात साली एक शासनाने जी आर केला की ज्यावेळी इंग्लिशचं प्रमाण वाढलं, ग्लोबलायझेशन आलं किंवा प्रत्येक नगरपालिकेच्या शाळेमध्ये किंवा शिक याच्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये सुद्धा एक इंग्रजी माध्यमाचा शिक्षक हवा आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यात एक राखीव जागा सुद्धा ठेवण्यात आल्या. त्याच्यानंतर संत गजानन महाराज शिक्षण समूह आम्ही ग्रामीण भागामध्ये कार्यरत करत असताना अशी गोष्ट लक्षात आली की ग्रामीण भागामध्ये आणि आपल्या डोंगरी भागामध्ये आणि स्पेशली आमचा महागाव, चंदगड आणि आपला दोडामार्ग हा एक साम्यच आहे, तर त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना शिक्षण आणि आरोग्य याची फार मोठी जी ही आहे ती दरी होती. म्हणजे शहरात लोकांच्याकडे सर्व सोयी उपलब्ध असतात, शिक्षणामध्ये पण असतात आणि आरोग्य याच्यामध्ये असतात. मग त्यावेळी आपण डी एड कॉलेज सोबत एकोणीसशे सत्त्याण्णव साली ग्रामीण भागातलं पहिलं पंचवीस बेडचं रुरल हॉस्पिटल आम्ही महागावसारख्या ठिकाणी सुरुवात केली. हे दोन वर्षे हॉस्पिटल सुरू करण्यासाठी प्रचंड आम्हाला त्यावेळी डिफिकल्टीज आल्या. त्यावेळी आम्ही आमच्या घरातले चौघेही डॉक्टर आहे, आमचे वडील वकील होते आणि आम्ही चौघेही आज डॉक्टर आहोत. आणि आम्ही पंचवीस बेडपासून त्या हॉस्पिटलची सुरुवात केली. पहिली दोन वर्ष खूप टफ गेली. आज ते पंचवीस बेडचं चारशे बेडमध्ये आपण ते हॉस्पिटल रूपांतर केलं आहे. ते सगळे साहेब ग्रामीण भागामध्ये. आता हे हॉस्पिटल ज्यावेळी आम्ही सुरुवात केली त्यावेळी आपल्या लक्षात आलं की जसं आपण आरोग्याची सेवा देतोय त्यावेळी आपण आरोग्य शिक्षण सुद्धा ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना देणं गरजेचं आहे. तर आता पहिल्यांदा आम्ही हॉस्पिटलमध्ये सांगतो की पंचवीस बेडचं जे आज आपलं हॉस्पिटल आहे ते साधारणतः पहिल्यांदा चार स्पेशालिटी, म्हणजे मराठीत सांगायचं म्हणजे स्त्री रोग, जनरल मेडिसिन म्हणजे जो जनरल मेडिसिनचा विभाग आणि डोळ्यांचा विभाग, त्याच्यानंतर आपल्या सर्जरी, ह्या चार स्पेशालिटी जशी आपण हे ग्रामीण भागामध्ये सुरुवात पंचवीस बेडनं सुरुवात केली. आज त्याच हॉस्पिटलमध्ये युनिट वन मध्ये आपल्याकडे अठरा सुपर स्पेशालिटीज आहेत. त्याच्यामध्ये आपल्याकडे किडनीचे सर्व डायलिसिस मोफत होतात. त्याच्यानंतर सर्जरीमध्ये अँजिओप्लास्टीज टोटली फ्री होतात. त्याच्यानंतर गायनॅकच्या स्त्रीरोगच्या सबंध सर्जरीज आपल्या महात्मा फुले जीवनदायी आरोग्य योजनेमध्ये ह्या सगळ्या मोफत होतात. साधारणतः आपल्याकडे वर्षाला कमीत कमी चारशे ते पाचशे डिलिव्हरी होतात. त्याच्यानंतर आपण ऑप्थॅमच्या विभागामध्ये, डोळ्यांच्या विभागामध्ये किमान वर्षाला तीनशे ते चारशे आपण कॅटरॅक्टचे ऑपरेशन करतो. आता कॅटरॅक्ट हा शासनानं आपल्या हॉस्पिटलला किंवा ह्यांना दिलेला नाही, तो शासनासाठी तिने राखीव ठेवला. परंतु आम्ही ज्या कॅटरॅक्टच्या पुढच्या सर्जरीज आहेत त्या योजनेच्या अंतर्गत साधारणतः मोफत करतो. तर आपण दोन हजार सहा साली ग्रामीण भागातलं पहिलं डी फार्म कॉलेज चालू केलं. तर त्या डी फार्मला मला वाटतं एक अभिमानाची गोष्ट आहे, दोडामार्गचं आणि आमचं शिक्षण संस्थेचं कदाचित नातं वेगळं असेल. पहिली शिल्पा जवस म्हणून मुलगी आहे ती ह्याच भागातली, तिनं पहिलं ऍडमिशन घेतलं. जर बघितलं तर प्रत्येकाकडे डिग्री आहे, त्या डिग्रीचं व्हॅल्यू मध्ये कसं कन्व्हर्जन करता येईल ह्या दृष्टिकोनातून आम्ही इंडस्ट्रियल कनेक्ट वाढवला की बाबा आपल्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांच्यामध्ये काय जे पोटेन्शियल आहे आणि जे आज फॅक्टरीना पाहिजे आहे किंवा शहरामध्ये त्या विद्यार्थ्यांची काय गरज आहे याच्यावर अभ्यास चालू केला. आज साधारणतः एच एम शिक्षण समूहाचे शंभर एक कंपनीची सामंजस्य करार. आता हे सामंजस्य करार करतेवेळी आम्हाला पहिल्यांदा थोडे प्रॉब्लेम आले की अरे म्हटलं की पुण्यामध्ये डॉक्टर साहेब एवढी महाविद्यालय आहेत, मग आम्ही तुमच्या कॉलेजची करार काय करायचा? मग आम्ही त्यांना सांगितलं की ह्या विद्यार्थ्यांची गरज काय. आज म्हटलं जर आज तुम्हाला एक साधं उदाहरण द्यायचं सांगतो की म्हटलं तुम्ही पुण्यातला सिव्हिलची मुलं होती त्या पुण्यातल्या नामांकित कॉलेजमध्ये.
बी ई सिव्हिल झालेली सोळा ते सतरा मुलं एका कंपनीनं घेतली. त्या कंपनीची सतरा मुलं एका एअरपोर्टसाठी रांचीच्या जवळ त्या कंपनीला टेंडर मिळाला. एअरपोर्टचं काम आयसोलेटेड आहे, तुम्हाला माहिती आहे, ज्यावेळी एअरपोर्ट व्हायच्या अगोदर ते किती डोंगरामध्ये किंवा शहराच्या बाजूला असतं. तर ती सतराच्या सतरा मुलं आठ दिवसामध्ये ती कंपनी सोडून आली. तर त्याचं कारण एक होतं की ते म्हणजे आम्ही हे उन्हात थांबणार नाही, तुमचा जो वीस हजार रुपये जो पगार आहे तो आम्हाला पुरवडत नाही, आमचा एवढा पॉकेट मनी आहे आणि आम्हाला काही काम नाही. त्याच कंपनीनं आमच्याच कॉलेजची चार मुलं घेतली होती, चारीच्या चारी मुलं राहिली. तर ते म्हटले की आम्ही ह्याच्यापेक्षा जास्त उन्हात काम करतोय, आम्हाला याची आवड आहे. त्याच्यानंतर त्या कंपनीनं सांगितलं की इथून पुढचे सगळे जे कॅम्पस आहे तुम्ही संत गजानन लावा, तर तिथल्या मुलांना कामाची गरज आहे, त्या मुलांना माहिती आहे. आणि तिथून आपल्या सुरू झाली. साधारणतः आज कॅम्पस प्लेसमेंटसाठी देशातल्या सगळ्या टॉपमोस्ट कंपन्या एच एमला आहेत. त्याचबरोबर आम्ही आणखी एक असा हे फायदा घेतला की ह्याच भागातून जे आज गरीब किंवा लोक जे शहरामध्ये गेली, जे आज मोठमोठ्या पोस्टावर पोस्टवर आहेत, मोठमोठ्या सीईओ आहेत, ह्या लोकांच्या लक्षात आलं की बाबा आपण आपल्या गावी काहीतरी केलं पाहिजे, आपण जरी पुढे गेलो तरी मागं बघितलं पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून आम्ही बऱ्याचशा कंपनींना कनेक्ट केले. विद्यार्थ्यांना डिग्री घेऊन जर जॉब नाही मिळाला, त्याला काही व्यवसाय नाही करता आला, तर शिक्षणाकडून त्या भागातली दहा मुलं दुसरीकडे वळतात की बाबा हा डिग्री घेऊन बी कॉम्प्युटर घेऊन गावातच बसला, मग मी कशाला घेऊ. तर ते थोडं आपण सायकलच्या उलटं जावं लागतं. हे मार्गदर्शन आपल्या मुलांना करणं पण गरजेचं आहे. एखादा विद्यार्थी असा आहे की सर मला कमवा आणि शिकवामध्ये काम आहे, की मी तुमच्याकडे हॉस्पिटलमध्ये काम करेन किंवा मी तुमच्या बी पी ओमध्ये काम करतो आणि मला तुम्ही हे द्या, तर तिथंही आपण त्या मुलांना तीन तास वेळ काढून तिथं त्यांना हे करून त्याचा महिन्याचा खर्च तो स्वतःच कमवेल आणि तिकडं शिकेल तो, अशी आपण याच्यातून प्रयत्न करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.